कुठल्या शीर्षकाखाली आंदोलन केलं?
क्या हुआ तेरा वादा या संकल्पनेतून अंबादास दानवे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आज महालक्ष्मी चौक बीड या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग अडवून शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी आज या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात आलेलं होतं.
आता आज धरणे आंदोलन केलं, पुढचा इशारा काय नेमका राहणार आहे सरकारला?
या ठिकाणी उद्धवजी ठाकरे साहेब ज्या प्रकारचे पुढील निर्देश देतील त्याप्रमाणे पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल.
काय मागणी केली याच्यात, प्रमुख मागणी काय?
शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे, एस जी एस टीवरचे अनुदान राज्य शासनाने सरकार शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केलं पाहिजे आणि लाडक्या बहिणीला जे पंधराशे रुपये निधी देत होते ते एकवीसशे रुपयाचं त्यांनी घोषणा केली होती तीही मिळालेली नाही. अशा नानाविध फसव्या घोषणा सरकारने सत्तेत येण्यासाठी केलेल्या आहेत आणि या ठिकाणी फक्त आमदार, मंत्री आणि खासदार त्यांचे हेच खुश आहेत, सर्वसामान्य जनता सरकारवर नाराज आहे.
सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय?
छत्रपती शिवाजी. संपर्क नेते सुनीलजी प्रभू साहेब, सुषमाताई अंधारे आणि आपले संपर्क परशुरामजी जाधव साहेब या सर्वांना जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी क्या हुआ तेरा वादा सरकारने केलेल्या नाना विविध घोषणा कशा फसव्या होत्या ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे सरकार आहे. या सरकारने काही प्रकारच्या घो-, ज्या घोषणा केल्या त्यातल्या एकाही घोषणा नाही. या सरकारने केलेल्या घोषणा शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देणार आणि शेतकरी सन्मान योजनेतून पंधरा हजार रुपये देणार, दिले का? लाडक्या बहिणींना पंधराशेचे एकवीसशे रुपये देणार, मिळाले का? असं सरकारचं आश्वासन होतं, ते पूर्ण झालंय का? शेत
सन्मान्य मार्गदर्शक या ठिकाणी मार्गदर्शन करतो. शिवसेना पक्षप्रमुख.